या ठिकाणी एक उल्लेख केलेला आहे. लाडक्या बहिणींचे पैसे किंवा त्यांची जी अंतिम यादी आहे ती फायनल कधी केली जाणार आहे, कारण पुरुषांचा देखील यामध्ये समावेश आढळलेला आपल्याला पाहायला मिळाला.
लाडक्या बहिणींची अंतिम यादी ही गेल्या जवळपास आत्ता या ऑगस्ट महिन्यामध्ये या महा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एक वर्षाचा कालावधी, यशस्वी कालावधी हा पूर्ण होत आहे. साधारणपणे आम्ही जवळपास सव्वा दोन कोटी ते अडीच कोटी महिलांना या योजनेअंतर्गत आम्ही लाभ देत आहोत. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच आम्ही घोषित केलं होतं की जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येईल आणि त्यानुसार दोन दिवसापूर्वीपासूनच याची प्रोसिजर चालू झाली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायलाही कालपासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे ही योजना अशाच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालू ठेवणार आहोत. जो काही डेटा म्हणजे प्रत्येक योजना ही स्क्रुटिनीमधून जातच असते, ती लाडकी बहीण योजना असो, संजय गांधी निराधार योजना असो, नमो शेतकरी असो का आणखीन कुठली योजना असो, ही प्रत्येक योजना ही साधारणपणे दरवर्षी ही त्यांची एक एक साधारणपणे प्रक्रियाच आहे की त्या स्क्रुटिनीमधनं ती जात असते. आम्ही वेगवेगळ्या विभागाकडनं, महिला व बाल विकास विभागाने वेगवेगळ्या विभागाकडनं त्यांच्याकडे जो डेटा आहे त्यांच्या त्यांच्या लाभार्थ्यांचा हा साधारणपणे आम्ही मागितलेला होता, जेणेकरून लाडकी बहीण योजना जी आहे <clears throat> आपल्याला माहिती आहे की निकषामध्ये जर एका योजनेचा पंधराशे पेक्षा अधिकचा लाभ जर कुठला लाभार्थी घेत असेल तर ते या योजनेमध्ये पात्र होणार नाहीत, अशा पद्धतीचे जे नियम आणि निकष आहेत. जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीच्या लाभार्थ्यांची यादी मिळाली, त्यानुसार आम्ही ती प्रक्रिया सुरू केली. आता माहिती व तंत्रज्ञान विभागाने आम्हाला काही दिलेले आहे डेटा, तो स्क्रुटिनी करण्याचं काम हे चालू आहे. त्यांनी जो डेटा दिलेला आहे हा आम्ही क्रॉस व्हेरीफाय करणार, ग्राउंड लेवलला स्क्रुटिनी करणार आणि त्याच्यानंतर त्याच्यातून हे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ चालू राहणार, जे अपात्र आहेत त्यांचा लाभ कमी होईल. <coughs> जी
या योजनेच्या रकमेमध्ये काही वाढ होणार आहे का?
एकवीसशे रुपये.
नाही, एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय हे शासन, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ हे त्यानिमित्ताने घेईल. पण मला आपल्या माध्यमातून सगळ्या लाभार्थ्यांना सांगायचंय की ही योजना अशाच पद्धतीनं आम्ही पुढेही चालू ठेवणार आहोत आणि कुठेही या योजनेमध्ये खंड हा पडणार नाही आहे, कुठेही बंद होणार नाही.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, एक छोटीशी अपडेट घेऊन मी आलेलो आहे. ही अपडेट अत्यंत महत्त्वाची असणार आहे. या अपडेटमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ऑगस्टचा जो चौदावा हप्ता आहे तो कोणत्या बहिणींना भेटणार आहे, कधी भेटणार आहे, कधीपर्यंत मिळू शकतो. सोबत ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांची जर पडताळणी झाली की त्यांना सुद्धा मिळणार आहे का, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि ही महत्त्वाची न्यूज आहे की आपल्याला माहिती पडेल की आपल्याला कधी हा जो ऑगस्टचा हप्ता भेटू शकतो, सोबतच ज्या बहिणींची पडताळणी झाली त्यांना सुद्धा मिळणार आहे का, सविस्तर चर्चा करणार आहोत. याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, की कोणत्या बहिणींना चौदावा हप्ता भेटणार आहे याबद्दलची सविस्तर चर्चा आपल्याला या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तेरावा हप्ता कोणत्या बहिणींना भेटलेला आहे, त्याचबरोबर बारावा आणि तेरा हप्ता कोणत्या बहिणींना मिळालेला नाही आहे आणि तुमच्या जिल्ह्यांमध्ये पडताळणी सुरू झालेली आहे की नाही हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्या बाकीच्या लाडक्या बहिणींना माहिती पडेल की पडताळणीला वेग आलेला आहे, काही जिल्ह्यांमध्ये पडताळणी सुरू झालेली आहे. आता उद्या पडताळणी होईल का? उद्याही पडताळणी होणार नाही आहे, कारण की उद्या गणेश चतुर्थी आहे. त्यानंतर काही दिवसांमध्ये जर बघितलं आपल्याला आता गौरी पूजन आहे, तर गौरी पूजनाच्या एक दोन दिवसांमध्ये आपला पडताळणी होणार नाही, तर उरला अठ्ठावीस एकोणतीस या दोन ते तीन दिवसांमध्येच पडताळणी होऊ शकते. आणि नंतर तर तुम्ही सॅटर्डे संडे आता सगळे सुट्टीवरच असतात, तर समजून घ्या लाडक्या बहिणींनो, तर ज्या अपात्र बहिणी ठरलेल्या आहेत जून आणि जुलैमध्ये, त्यांची जर पडताळणी लवकरात लवकर झाली सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये तर काय मिळणार आहे, त्यांना भत्ता मिळू शकतो. अदरवाईज त्यांना तो भत्ता मिळणार नाही, तो पुढल्या महिन्यामध्ये जाईल. तर चला की कोणत्या बहिणींना भत्ता भेटणार आहे आणि कोणत्या बहिणींना भेटणार नाही आणि तो कधी मिळणार आहे. उद्या हप्ता मिळणार का? तर लक्षात घ्या, उद्या आहे गणेश आगमन आहे, गणेशजींचं, गणपती बाप्पांचं आगमन उद्या होणार आहे. आणि आतापर्यंत कोणताही जी आर आलेला नाहीये, जी आर आलेला नाहीये, जी आर आलेला नाही म्हणजे पैसेच निघाले नाहीयेत. तर पैसे नाही आले म्हणून तुम्हाला ते पैसे भेटणार का? तर भेटणार नाही लाडक्या बहिणींनो. त्यानंतर गौरी पूजन आहे एक सप्टेंबरला, मग एक सप्टेंबरला भेटेल का? तर याची शाश्वती सुद्धा नाही आहे, कारण की उद्या सुट्टी आहे, अठ्ठावीस एकोणतीसला गुरुवार शुक्रवार दोन दिवस मिळाले आहेत. या दोन दिवसांमध्ये जर जी आर आला तर तुम्हाला एक सप्टेंबर पासून पुढे भत्ता भेटू शकतो. पण मला असं वाटतं की तो जी आर येणार नाही, तो जी आर सप्टेंबरच्या पहिल्या वीक मध्ये जाईल. म्हणून माझ्या मते तरी तुम्हाला गणपती बाप्पा मोरया म्हणजे उद्याला आणि सोबत गौरी पूजनाला पैसे येणार नाहीत, ते पैसे तुम्हाला ऑलमोस्ट मला असं वाटतं की सप्टेंबरच्या पहिल्या वीक मध्ये तुम्हाला भेटू शकतो, कारण की अजूनही जी आर आलेला नाही. मग हे जो चौदावा हप्ता आहे कोणाला मिळणार आहे? चौदावा हप्ता कोणाला मिळणार आहे हे अत्यंत महत्वाचं आहे. ज्यांना बारावा हप्ता मिळालेला नाही, ज्या बहिणींना बारावा हप्ता मिळालेला आहे त्यांना मिळणार का? तर त्यांना मिळणार नाही. ज्या बहिणींना तेरा हप्ता मिळालेला नाही त्या बहिणींना मिळेल का? त्या बहिणींना मिळणार नाही. ज्यांचे डीबीटी ऍक्टिव्ह नाही त्यांना मिळणार का? नो, त्यांना सुद्धा मिळणार नाहीये. मग कोणाला मिळणार आहे? ज्या बहिणींना तेरावा हप्ता मिळालेला आहे, तेरावा हप्ता मिळाला आहे, अशाच बहिणींना काय मिळणार आहे? चौदावा हप्ता मिळणार. सोबतच त्यांचं डीबीटी काय आहे? ऍक्टिव्ह आहे, बरोबर. त्याचबरोबर त्यांची तिसरी कंडिशन अशी सांगितलेली आहे की ज्या बहिणींचं जे अप्रूव्ह स्टेटस आहे, अप्रूव्ह स्टेटस आहे फॉर्म मध्ये, ते काय आहे त्यांना मिळणार आहे. आणि चौथी कंडिशन त्यांनी सांगितलेली आहे की एका राशन कार्डवर दोन पेक्षा जास्त बहिणी लाभ घेत नाही, अशाच बहिणींना काय मिळणार आहे? चौदावा हप्ता मिळणार आहे. मग हा चौदावा हप्ता कधी मिळेल? तर याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतो सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये, सप्टेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये, कारण की आता उद्या गणपती पूजन अजून जी आर आलेला नाही आहे आणि गौरी पूजनापर्यंत दोनच दिवस मिळतात, गुरुवार आणि शुक्रवार, आणि दोन दिवसांमध्ये जी आर येणार नाही, म्हणून आपल्याला एक सप्टेंबरपर्यंत म्हणजे गौरी पूजनाच्या आगमनापर्यंत ते पैसे मिळणार नाही. मग गौरी पूजन झाल्यानंतर तो जी आर येईल आणि तुम्हाला त्या पहिल्या वीकमध्ये तो काय मिळणार आहे, ऑगस्ट महिन्याचा भत्ता मिळणार आहे. त्यानंतर जी जी न्यूज आहे, लाडकी बहीण योजनेत सव्वीस लाख अपात्र लाभार्थी पंधराशे रुपये मिळणार नाहीत. पण लाडक्या बहिणींनो, जोपर्यंत या सव्वीस लाख अपात्र बहिणींची पडताळणी होणार नाही, बघा मराठी जागरणची न्यूज हा अत्यंत महत्वाची, जोपर्यंत या लाडक्या बहिणींची पडताळणी होणार नाही तोपर्यंत लाडक्या बहिणींनो तुम्हाला, अपात्र लाडक्या बहिणींनो तुम्हाला मानधन दिलं जाणार नाहीये. तुमची पडताळणी झाली सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये तर हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला ऑगस्टचा हप्ता दिला जाईल, पण तुमची जर पडताळणी झाली नाही तर ते तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये देईल. पण माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे की हे कशाला तुम्ही अशा पद्धतीने आमच्या लाडक्या बहिणींच्या भावनांशी खेळत आहे. सरकारला एवढंच म्हणणं आहे, म्हणणं आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये द्या. तुमचे जे कर्मचारी आहेत त्यांचा पगार तुम्ही पाच दिवस अगोदर देऊ शकता. जेव्हा तुम्हाला मतं पाहिजे होते माझ्या लाडक्या बहिणींकडून तेव्हा तुम्ही दोन महिन्याचा पगार एकत्र देऊन राहिले होते, तेव्हा कोणतीही तुम्ही पडताळणी लावली नाही, मग आता का बरं पडताळणी लावत आहे? त्याचबरोबर माझ्या लाडक्या बहिणींना आदिती तटकरे मॅमने काही दिवसांच्या अगोदर म्हटलेलं होतं की जून जुलैचा हप्ता सुद्धा दिला जाईल. जर माझ्या लाडक्या बहिणींची पडताळणी ऑगस्टमध्ये झालेली नाही तर तुम्ही सप्टेंबरमध्ये करून घेणार, तर माझ्या लाडक्या बहिणींना जून जुलै आणि ऑगस्टचा भत्ता तुम्ही द्यावा एवढीच मी अपेक्षा तुमच्याकडनं करतो. बरोबर, तुम्ही सुद्धा महिला आहेत आदिती तटकरे मॅम, आणि माझ्या लाडक्या बहिणींचा जो इश्यू आहे तो तुम्ही समजू शकता. म्हणून माझ्या लाड माझ्या लाडक्या बहिणींकडनं तुमच्याकडे माझी एकच मागणी आहे की माझ्या सगळ्याच लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे देणं गरजेचं आहे आणि त्यांचा तो हक्कच आहे असं मला म्हणायचं आहे. तर बघा, मला इथून माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मला माझ्या लाडक्या बहिणीने हे सांगू सांगायचं आहे की नेमका कधी मिळू शकतो, तर सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये, सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये. सोबत पडताळणी झाली असेल तर त्यांना मिळणार का? येस, त्यांना सुद्धा मिळणार आहे. पण पडताळणी झाल्यानंतर, जर पडताळणी नाही झाली त्या अपात्र बहिणींची, त्यांना मिळणार नाहीये. आणि कोणाकोणाला मिळणार आहे? ज्या बहिणींना तेरावा हप्ता मिळालेला आहे त्यांनाच मिळणार आहे. सोबत त्यांचं डीबीटी ऍक्टिव्ह आहे, सोबत ते एका राशन कार्डवर दोन पेक्षा जास्त बहिणी लाभ घेत नाहीये. आणि चौथा मुद्दा काय, त्यांचं स्टेटस अप्रूव्ह आहे, अशाच बहिणींना काय मिळणार आहे, भत्ता मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपण आता जी अ, आदिती तटकरे मॅमला जी मागणी केली आहे ती तटकरे मॅमनी मागणी आपली ऐकावी आणि माझ्या म्हणजे तुमच्या सर्वांना लाडक्या बहिणींना काय द्यावं, मानधन द्यावं. प्रत्येक बहिणीला कोणालाच अपात्र करू नका, कारण की आता जर सरकारने माझ्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं तर माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असंतोष निर्माण होईल आणि असंतोष निर्माण झाला तर याचा जो पश्चाताप आहे सरकारला पुढच्या इलेक्शनमध्ये करावा लागेल असं मला वाटतं. म्हणून, अ, सरकारकडे माझी नम्र विनंती आहे की माझ्या लाडक्या बहिणींना तुम्ही सरसकट पंधराशे रुपये द्यावे, बस एवढी माझी इच्छा आहे. चला तर मग लाडक्या बहिणींना व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.